नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याच्या कानातलेचे designs. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सोन्याच्या टॉप्सच्या designs पाहायला भेटतील. टॉप्सच्या वेगवेगळ्या प्रकारच्या designs तुम्ही इथे पाहू शकता. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. अशाच प्रकारच्या नवनवीन designs पाहण्यासाठी व्हिडिओला आजपर्यंत नक्की पहा. डेली वेअर करण्यासाठी अशा प्रकारचे टॉप्स तुम्ही बनवून घेऊ शकता. नवीन designs आणि नवीन कलेक्शन इथे तुम्हाला पाहायला भेटेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारचे नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन नवीन डिझाईनसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.